आठवण म्हणजे ह्या त्या सगळ्यांच्या होतील हा सिनेमा बघितल्यानंतर, आणि म्हणूनच हा तुम्ही सिनेमा बघा इलू इलू 31 जानेवारीला रिलीज होतोय. आता संहिता आल्यानंतर आमच्या ज्या शाळे आणि कॉलेजमधल्या म्हणजे अजूनसुद्धा आता तुमच्याशी बोलताना पण मला काही अशा आठवणी <laughs> एवढ्या डोक्यात येत आहेत, अगदी डोळ्यासमोर उभ्या राहतात आपण काय काय म्हणजे उपद्व्याप करायचो. <laughs> त्या आता म्हणजे काय सांगणार मी आता त्या आठवणी. तर तुम्ही जेव्हा तुम्ही सुद्धा हा सिनेमा बघाल ना तेव्हा त्या आठवणी तुम्हाला सुद्धा आवर्जून येतील. आणि तुम्ही म्हणूनच हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन 31 जानेवारीला बघा. त्याच्यामध्ये माझी भूमिका म्हणजे मास्तराची आहे. ह्या आधीसुद्धा मी एक दोन गाण्यांसाठी आणि ह्याच्यासाठी मास्तर केले होते, पण ह्यातला मास्तर वेगळा आहे, जो म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये इतिहास भूगोल याच्यासाठी मास्तर असतात. तसंच मी म्हणजे PTचे मास्तर असतात जे स्पोर्ट्सचे, म्हणजे वाटत नाही आहे पण <laughs> आहे त्याच्यामध्ये तो मास्तर असतो. आणि प्रत्येकाला म्हणजे आपलं वय कितीही झालं तरी एखादी सुंदर स्त्री जर आपल्यासमोर आली तर आपले काहीतरी म्हणजे मनात भावना येतात त्या त्या वयाच्या टप्प्यात असताना ज्या भावना येतील त्या. तसंच मी मास्तर असताना एक गोव्यावरून आलेली टीचर आमच्या शाळेमध्ये येते इंग्रजी शिकवायला, आणि मग मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आणि ही मुलं मध्ये मध्ये मला सतवत असतात. तो सगळा प्रकार याच्यामध्ये आहे. खूप छान आणि गोड सिनेमा झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे असा कलरफुल सुद्धा आहे, गाणी सुद्धा खूप छान आहेत. आणि म्हणूनच तुम्ही 31 जानेवारीला हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन बघा, इलू इलू. म्हणजे चित्रपट शूटिंगच्या दरम्यानची अशी काय फार आठवण नाही, पण ते करताना ज्या पूर्वी आठवणी यायच्या म्हणजे तेच परत सांगतो की एखाद्या मुलीच्या मागे लागणं, म्हणजे मला आठवतंय की मी एका मुली म्हणजे ऑब्व्हियसली त्या वयात असताना 11वी 12ला क्लासमध्ये ट्युशनमध्ये एक मुलगी होती. मग ती साधारण तिच्या मागे जाऊन साधारण कुठे राहते, तर ती जी गल्ली असते ती कळली होती, पण बिल्डिंग आता गल्ली कळली म्हणजे बिल्डिंग पण कळायला पाहिजे, ते आपलं एक क्युरिओसिटी असते. तर ती कळण्यासाठी मी माझी लायब्ररी तिच्या बाजूच्या गल्लीत होती, मग जाताना मुद्दाम असा वळसा घालून ती कुठे दिसते का कुठच्या बिल्डिंगमध्ये जाताना, तर त्याचा प्रयत्न चालू होता माझा. आणि तेवढ्यात एकदा त्या लायब्ररीजवळ माझा मित्र भेटला. तो म्हणाला अरे चल जरा इकडे मामाकडे जा. अरे म्हटलं नको रे, मला आता उशीर झालाय, 3 वाजले दुपारचे, घरी जाऊन जेवायचं आहे, तर ते अभ्यास करून डोकं दुखत. नाही नाही चल ना. मग त्याने सांगितलं अरे ह्या गल्लीत राहतो मामा. बरं म्हटलं मग चल मामा, कारण ती त्याच गल्लीत राहायची. तर म्हटलं आता मग त्या गल्लीच्या नाक्यावर आला, म्हटलं तू मामाकडे जाऊन ये, मी थांबतो गल्लीच्या नाक्यावर. म्हणजे माझ्या डोक्यात काय ती कुठे दिसेल, कुठच्या बिल्डिंगमध्ये शिरते. तर तो म्हणा अरे नाही रे चल रे. मग चल बाबा, मग बिल्डिंग पर्यंत गेलो. मग बिल्डिंग म्हटलं मी खालीच उभा राहतो, तू जाऊन ये मामाकडे. मग तो जाता जाता अरे नाही मामाकडे गणपती आहे, गणपतीचे दिवस होते, तर जरा दर्शन घेऊन येऊ पण. अरे म्हटलं नको यार. अरे चल ना, काय 2 मिनिटात यायचंय मामाकडून, ते फक्त पंखा घेऊन यायचंय. म्हटलं बरं चल. माझ्या डोक्यात म्हटलं आता मी वर गेलो तर ही कशी दिसणार. आणि मी त्याच्यासोबत गेलो आणि ज्या घरात पाऊल टाकलं त्याच घरात ती.
म्हणजे मी कधीच विसरू शकणार नाही. आणि ती बघितल्यावर मी एकदम पायात लटपडा. मित्राचीच ती मामे बहीण होती आणि मग मला कळलं ही इथे राहते. हे असा एक गमतीशीर किस्सा झालेला आहे. तर असे तुमचे किस्से तुम्हाला हा चित्रपट बघताना नक्की आठवतील आणि मनातल्या मनात तुम्हाला कुठेतरी जुन्या आठवणी येऊन तुम्हाला असं हसायला येईल मिश्किलपणे. सिनेमा आवर्जून बघा.